नालासोपाऱ्यात लिव इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या एका प्रेमी युगुलाने इमारतीच्या चौथ्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना नालासोपारा पश्चिमेतील हनुमान नगर परिसरातील साई महिमा अपार्टमेंटच्या 401 क्रमांकाच्या फ्लॅटमधील आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे दोघेजण 2022 पासून लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. प्रेमीचे नाव दीपक जोगडिया असे सांगितले जात आहे, तर प्रेमिकेचे नाव कंचन सोलंकी असे आहे. माहितीनुसार दीपक जोगडिया याला त्याच्या पत्नीपासून 12 वर्षांचा मुलगा आहे आणि त्याच्या पत्नीसोबत सतत वाद होत असत. रविवारी उशिरा रात्री अचानक या प्रेमी युगुलाने चौथ्या मजल्यावरून उडी मारली. दोघांनाही तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी तपासणी दरम्यान दोघांना मृत घोषित केलं. पोलिसांनी या घटनेची नोंद घेतली असून पुढील तपास सुरू आहे.